नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माळी सर श्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तसंच भारतामध्ये देखील आता रेल्वेची चांगल्या पद्धतीच्या 58,000 प्लस जागा तुम्हाला निघालेल्या आहेत. परंतु त्या जागेचा फॉर्म कसा भरायचा, नेमकी काय माहिती, इत्थंभूत सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की रेल्वे ग्रुप डी ची ही भरती आहे. संपूर्ण माहिती पुस्तिकेत तुम्हाला सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, तर हा जो शिक्षणाची अट म्हटलं तर 10वी पास आहे किंवा ITI आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जे टेक्निकल असणार आहे ते ITI साठी असणार आहे. परंतु आता यावेळेस काय केले त्यांनी, जनरली 10वी पास असा म्हणजे प्रकर्षाने काय केलेलं आहे, उल्लेख केलेला आहे. वय सांगायचं झालं तर 18 ते 36 वर्ष असणार आहे, म्हणजे बऱ्याच जणांना इथं फॉर्म भरता येणार आहे. त्याच पद्धतीने हे परीक्षेचं स्वरूप हे ऑनलाईन असणार आहे. ग्राउंड एकदम नॉमिनल असणार आहे, 20 किलो आणि थोडंफार असं वजन महिलांना आणि 35 किलो मुलांना ते उचलून फक्त 100 मीटर पर्यंत जायचे असे त्या पद्धतीने थोडंफार फिजिकल आहे आणि तो मेडिकलचा टप्पा. तर अशा पद्धतीचे जे टप्पे हे तुम्हाला टप्पे सांगितले. यामध्ये तुम्हाला जे माध्यम असणार आहे ते अलीकडल्या सगळ्याच परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यासाठी सगळे माध्यम जे आहेत ते मराठी होत चाललेले आहेत, म्हणून माध्यम तुम्हाला मराठीमध्ये देखील असणार आहे. त्याचबरोबर विषय जे असणार आहेत आणि विषयांच्या प्रश्नांची संख्या कशा पद्धतीने असणार आहे, तर गणिताचे पण 25 प्रश्न असणार आहेत, बुद्धिमत्तेचे 30 प्रश्न असणार आहेत, सामान्य विज्ञानचे 25 प्रश्न असणार आहेत आणि सामान्य ज्ञानचे 20 प्रश्न असणार आहेत. एकंदरीत 100 प्रश्न असणार आहेत आणि त्या पद्धतीचं याचं मेरिट लागणार आहे. आता परीक्षा कालावधी जो असतो त्या 100 प्रश्न सोडवण्यासाठी जसं पोलीस भरतीचा असतो त्या पद्धतीने 1.5 तास म्हणजे अर्थात 90 मिनिटे असतो. निगेटिव्ह सिस्टीम असते, 1/3 निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे. मागील झालेला कट ऑफ चेक करावं लागणार आहे, 48, 50, 60, 55 अशा पद्धतीने भारतामधलं स्टेट वाईज म्हणजे ज्या त्या राज्याच्या नुसार तुम्हाला कट ऑफ दिसतं. मागचे कट ऑफ देखील आपल्या shree academy mali sir या टेलिग्रामला दिलेले आहेत. त्या टेलिग्रामची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली असणार आहे, ते बघून घ्यायचे एकदा. आणि क्वेश्चन पेपर देखील तुम्हाला PDF स्वरूपात हे भेटणार आहे, त्याचा आनंद घ्या. त्याचबरोबर मागील झालेले जे क्वेश्चन पेपर ते आहेत, कट ऑफ आहेत, हे सगळं बघितल्यानंतर ग्राउंड आहे ते लेखीनंतर आहे आणि ते नॉमिनल आहे, ते ग्राउंड मापात नाही धरलं तरी चालतं, कारण सोपं ग्राउंड असणार आहे, ते कोणालाही जमतं. त्याचबरोबर कारण माणूस हा आपल्या वजनाच्या दुप्पट वजन उचलू शकत असतो हे आपल्याला माहिती असणं गरजेचं. जसं की मुंगी वजनाच्या 50 पट वजन उचलते, त्यामुळे ग्राउंड एवढं अवघड नाहीये. बुक लिस्ट shree academy mali सरचं जे टेलिग्राम आहे त्याच्यावरती तुम्हाला बुक लिस्ट देखील दिलेली, किंवा तुम्ही व्हॉट्सअपला 9403 9403 388 249 या नंबरला व्हॉट्सअपला हाय करा. या बॅच बद्दलची माहिती, बॅचची फीस 2500 रुपये असते, परंतु यावेळेस जागा पण भरपूर आहेत, फक्त 500 रुपये फीस ठेवलेली आहे आपण. 500 रुपये उद्या 500 रुपये <coughs> 500 रुपयामध्ये हे सगळे वरचे दिलेले जे विषय तुम्हाला एकदम बेसिक टू ॲडव्हान्स चांगल्या पद्धतीने शिकवले जाणार आहेत आणि एक्झाम ओरिएंटेड शिकवले जाणार आहेत. तर नोट्स देखील तुम्हाला PDF स्वरूपात मिळतील. तर shree academy mali sir हे आपल्याला प्ले स्टोअर app download करायचे.
आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच एवढी फीस कमी केलेली आहे. तर या परीक्षेची सगळी तयारी तुम्हाला करून घ्या. दहावीचे विद्यार्थी आहेत, ज्यांना परीक्षेचा अनुभव नसतो देखील सुरुवात करायची म्हटलं तर एक चांगली संधी तुम्हाला आलेली आहे. आणि म्हणून या बॅचच्या मिनिमम फीसमध्ये तुम्हाला भरघोस असं सगळं नोट्स, PDF, घटक टेस्ट, मागील प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका हे सगळं एकंदरीत भेटणार आहे. आणि सिलेबस देखील आता हे सगळी जी माहिती आहे ह्याची सुद्धा PDF तुम्हाला टेलिग्रामला भेटणार आहे Shree academy mali सरला. तर लागलीच Shree academy mali sir play स्टोअरला जाऊन app डाउनलोड करा आणि बॅच जॉईन करून घ्या. धन्यवाद.